जिल्ह्यातील समाजसेवक असलेले सुदर्शन गांग यांच्या वाढदिवशी त्यांच्या बडनेरा यवतमाळ मार्गावरील असलेले निवासस्थान गाठून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. यासोबतच अनेकांनी सुदर्शन गांग यांच्या कार्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून देशभर कार्य करणारे तसेच बडनेरा शहरात सर्व उपक्रमात ज्यांचे अनमोल सहकार्य असते असे समाजसेवक सुदर्शन गांग यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनेकांनी शुभेच्छा देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
गांग सर परिवारी आनंद जाहला ग, सुदर्शन सरांना सर्व मिळून विश करू ग. सुदर्शन सरांचा लौकिक दूरवर.
या देशामध्ये सुदर्शन भाऊ मानतात, सगळ्यांनी मानलंच पाहिजे असं ते मानतात. बाबासाहेबांबद्दल वादच नाही. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय महाराष्ट्रच नाही. त्यांनी महाराष्ट्र म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या थोर पुरुषांना तर ते मानतातच, पण समाजामध्ये सोबत काम करणारे शांतीलालजी मुथांसारखे जैन समाजाचं नेतृत्व करणारे, त्यांचा केवढा विश्वास सुदर्शन भाऊंवर आहे. छोटंसं गाव बडनेरा, अगदी छोटंसं गाव आहे. आमची आमची हैसियत काय राजकीय बडनेराची, तो जो कोणी उठते राजकारणात फुरफुर करते, दोन फ्लेक्स लागते, तो म्हणते बडनेरा माझं, मी लढतो बडनेरामध्ये, है ना. म्हणजे आमच्या आमच्या नावाचं कुंकू कोणी लावायला तयार आहे, असं आमचं
बडनेरा लहान नाही आहे, अमरावती झालं बडनेरा.
आता झालं. पण बडनेरावर असा हक्क सांगणारे लोक आहेत. पण बडनेरामधलं हे खरोखर या छोट्याशा गावामधून म्हणजे कुठलीही राजकीय सामाजिक पार्श्वभूमी घराला फार मोठी नसताना सुदर्शन भाऊंनी परिश्रमपूर्वक समाजामध्ये सातत्याने काम केलं. आणि आयुष्यामध्ये सातत्य हे फार महत्त्वाचं असतं. एखादा मोठा उपक्रम केला, एखादं मोठं काम केलं आणि संपलं असं नाही, किंवा एखाद्या कामाला सुरुवात केली सोडून दिली असंही नाही. काम हातात घेतलं आणि ते पूर्णत्वास नेलं पाहिजे, ते सातत्याने केलं पाहिजे. याचं अत्यंत मूर्तिमंत उदाहरण सुदर्शन भाऊ आहेत. सुदर्शन भाऊंच्या बद्दल बोलायचं झालं मी खूप बोलू शकतो. मी त्यांच्या सगळ्या प्रसंगांचा साक्षीदार आहे, त्यांच्या कुटुंबाचा साक्षीदार आहे, त्यांच्या घरी जो राबता असतो, त्यांच्या घरातल्या महिलांचं कौतुक आहे. मी तुम्हाला सांगतो सुदर्शन भाऊ, तुमच्या घरातला राबता जर माझ्या घरात राहिला असता तर माझी बायको सोडून दिली असती आता तुम्हाला. अरे कमाल आहे त्यांची, केवढं समर्पण आहे मला तुम्ही सांगा बरं, केवढं समर्पण आहे. तुम्ही रात्री बारा वाजता सुदर्शन भाऊच्या घरी जा, कुरकुर न करता घरातली स्त्री तुमच्या हातामध्ये काहीतरी दिल्याशिवाय तुम्हाला जाऊच देत नाही. काय घराचा संस्कार आहे सांगा बरं मला तुम्ही. आणि कोणाच्या चेहऱ्यावर त्रासिक लकीर नाही की बारा वाजता काही यायची वेळ आहे आमच्या घरी, एक वाजता काही आमच्या घरी यायची वेळ आहे. पोरांनाही तो संस्कार, महिलांना, घरातल्या मातांना, भगिनींना, लहान मुलीला, छोटी मुलगी देखील, ती देखील तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. स्वतःचं घर उत्तम राखलं आहे. नाही तर अनेक जण घार उंच आकाशी उडते, पिलांकडे तिचं लक्ष नसते बऱ्याचदा. आपण पाहिले अशी उदाहरणं, पण यांचं पिलांकडे तेवढंच लक्ष आहे. घरही त्यांनी मजबूत केलेलं आहे. भावाभावांमधलं प्रेम, मोठे भाऊ इथे बसलेले आहेत त्यांचे, यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांचा मी यांचं जे बॉन्डिंग आहे, आता राजूभाऊ तुम्ही सांगितलं की पार्टनरशिपचं इतकं आदर्श उदाहरण दुसरं देऊच शकत नाही आपण.
गांग यांचे यवतमाळ बडनेरा मार्गावरील निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. या दरम्यान साहित्यिक क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शब्दसुमनांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तर त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे भाऊंचं अभिनंदन बँकेबद्दलचं सांगतो. माझी जागा अगदी हार्ट ऑफ the बडनेरामध्ये होती, पण ती डेव्हलप व्हायची होती. तर त्यांनीच मला माझं कॉम्प्लेक्स करण्याच्यासाठी अभिनंदन बँकेसाठी प्रवृत्त करून आणि कवरीलालजी ओस्तवाल, मोहनसेठ ओस्तवाल या सगळ्यांनी ते माझं एक कॉम्प्लेक्स उभारलं. तर काय माझ्याजवळ त्यावेळी काही अर्थशास्त्र नव्हतं, पण बँकेचं लोन माझ्या दोन्ही मुलांच्या, एक इंजिनियर आणि डॉक्टर मुलांच्या नावाने घेऊन त्यांनी माझं एक कॉम्प्लेक्स उभारण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे.
मौजूद है हमारे बीच हमारे और दुबे जी अकेला यहाँ पर मौजूद है. उनके नाम पर ही बिल्कुल पूरा हमारा शहर का शहर के बाहर भी जानते हैं. तो मैं उन पे अनुमोदन करूंगा कि वे जन्मदिन पर दो शब्द कहें.
सुदर्शन भाऊ के लिए चार पंक्तियां अर्पित करता हूँ। सुदर्शन भैया को जन्मदिन की हम सभी की ओर से ढेर सारी शुभकामनाएं. चार पंक्तियां अर्पित करता हूँ. समाज को कुछ कृष्ण और कुछ पार्थ चाहिए, समाज को कुछ कृष्ण और कुछ पार्थ चाहिए, भ्रम फैला है अब जागृति व यथार्थ चाहिए. कुछ ना कुछ तो स्वार्थ जुड़ा ही है हम सबसे, पर जीवन में कुछ ना कुछ परमार्थ चाहिए. ऐसा परमार्थ.